नमस्कार, श्री स्वामी समर्थ. चोकर कसा बनवायचा यासाठी खूप मला ताईने रिक्वेस्ट टाकल्या होत्या, तर त्यांच्यासाठी आपण साध्या सुध्या फुलवा चोकरचा हा व्हिडिओ घेऊन येतोय. अगदी शांतपणे सांगितलेला आहे पूर्ण व्हिडिओ, कुठेही घाई गडबड नाही आहे. किती प्रकारे आपण चोकर करू शकतो, त्याची आपण बनवण्याची कॉस्ट किती आहे, सेलिंग कॉस्ट किती, ह्या सगळ्या गोष्टी यामध्ये आहेत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. आता आपण जो चोकर करतोय हा थोडासा नाजूक चोकर आहे, म्हणजे 4 mm मोत्यांपासून ट्रिपल लेअरचे प्रीमियम क्वालिटीचे हे मोती आहेत, त्यांच्यापासून आपण हा चोकर बनवतोय. तर त्यासाठी मी इथे एक मोती घेतलाय आणि 1 mm चा एक गोल्डन बीड घेतलाय. तो आपण 0.3 या रॅपिंग वायरमध्ये टाकून घेतोय. ही रॅपिंग वायर साधारण आपण 1 फूट घ्यायची असते. 1 फूट 12 इंच ते 15 इंचापर्यंत ही आपण रॅपिंग वायर कट करून घेतली होती. आणि आता एक मोती एक मणी असं करत करत आपल्याला ही एक माळ पूर्ण करून घ्यायची आहे. मणी मागे काढायचा आणि मोत्यामधून वायर पास करायची आहे. काही जणांच्या तक्रारी होतात की ह्याच्यामध्ये गॅप येते, तर ही गॅप येऊ नये यासाठी पहिल्या मोत्याबरोबरच दुसरा मोती पकडायचा चिमटीमध्ये आणि मग पुढचा मोती टाकायचा. याच्यामुळे ज्या मधल्या मधल्या गॅप्स येतात ते येत नाहीत आणि तुमचं फुल जे आहे ते छानपैकी एकसंध दिसतं. पुन्हा दाखवतेय, आपण 0.3 रॅपिंग वायरमध्ये मोती घातलाय 4 mm चा, त्याच्यात 1 mm चा गोल्डन बीड टाकलाय मणी मागे काढलाय आणि मोत्यातून वायर खाली पास करायची आहे. आता जो मोती घातलाय त्याच्यातूनच खाली पास करायची आहे. आधीच्या आणि आत्ताच्या मोत्याचा काही संबंध नाहीये. आणि ही एक अशी लाईन बनते, स्टार्टिंगला फुल नाही बनत, फक्त लाईन बनते. आता 4 mm चे मोती घेतलेत म्हणून आपण 9 मोती ते वापरलेत. जर तुम्ही 5 mm च्या मोत्यावर काम करत असाल तर 5 mm चे 7 मोती लागतात. आणि क्रिस्टल मात्र दोन्हीकडे सेम आहे, 6 mm चा क्रिस्टल आहे. क्रिस्टल म्हणजे जो पूर्ण गोल नसतो, साधारण टायर शेपचा असतो. तर तो लाल आणि हिरवा असे 2 रंगाचे क्रिस्टल आपण वापरतोय. आता आपण ह्या दोन्ही टोकं जुळवून घेतली आणि शेवटचा जो मोती आहे त्याच्याभोवती 2 राऊंड मारून घेतले, म्हणजे फुलांच्या पाकळ्या एकत्र होतात. आता ह्याच्याला आपण जरा जवळजवळ पाकळ्या करण्यासाठी प्रत्येकी 2-2 मोती घेऊन बांधणार आहोत. एका वेळी 2 मोती घ्यायचे, वरून खाली जायचं, 2 मोत्याच्या मधून वायर वर आणायची, तिसरा मोती घ्यायचा, पहिला मोती सोडून द्यायचा. असं करत करत आपण हे पूर्ण फुल बांधून घेणार आहोत, म्हणजे ते एकत्र येतं. ह्याच्यामध्ये आता आपण क्रिस्टल टाकणार आहोत 6 mm चा. जी मोठी वायर आहे त्याच्यामधून आपण 6 mm चा क्रिस्टल आतमध्ये घातलाय आणि जिथे पुढे ती वायर येते तिथल्या एका मोत्याला दोनदा आपण गुंडाळून हा क्रिस्टल फिक्स करणार आहोत. कुठलंही फुल बनवण्याची 5 mm, 6 mm, 4 mm मोती कुठलाही घ्या, बनवण्याची पद्धत तीच आहे, फक्त मोत्यांच्या नंबर्समध्ये फरक येईल. आता तुम्ही बघत असाल तर क्रिस्टल आणि मोत्यामध्ये थोडीशी गॅप येते. ते गॅप भरून काढण्यासाठी आपण इथे 1 mm चे गोल्डन बीड्स आहेत तर ते वापरतोय. हे किती वापरायचे तर साधारण 9 ते 10 बीड्स लागतात. क्रिस्टलच्या बाजूने आपल्याला एक सर्कल करायचं आहे. ते दिसायलाही खूप छान दिसतं. तुम्हाला जर डबल लेअरचं करायचं असेल तर आता हे 1 mm चे मोती टाकायचे, त्याच्यानंतर 2 mm चे मोती मणी टाकायचे आणि मग डबल सर्कल तुम्ही तेही करू शकता. सध्या आपण सिंगल सर्कलचं फुल बनवतोय. मापून घ्यायचंय की आपल्या क्रिस्टलला किती लागतात. आता मला एक मणी कमी पडतोय तर तो मी इथे टाकून घेतेय. कधी कधी हे गोल्डन मणी जॉईंट्स मध्ये येतात तर ते आपण कटरने निवांत जेव्हा असतो तेव्हा हे कटरने कट करून ठेवायचे. हे मायक्रो प्लेटेड आहेत, म्हणजे हे जे गोल्डन मणी आहे ते काळे पडत नाहीत. गोल्डन मध्ये तुम्ही जर काम करत असाल तर मेक शुअर की मटेरियल हे मायक्रो प्लेटेड क्वालिटीचं असेल. तसं मटेरियल घेतलं तर तुमचे जे मणी आहेत किंवा ज्या तारा आहेत त्या काळ्या पडत नाहीत. आता आपण हे 3 ठिकाणी फिक्स करायचं आहे.
मोत्याच्या खालून मी वायर घेतली, 2 मोत्याच्या खालून मी वायर पास केली, वर आणली, क्रिस्टल आणि गोल्डन मणी यातून मी वायर आरपार खाली काढली आहे. पुन्हा सेम प्रोसेस रिपीट करायची. 2 मोत्याच्या खालून वायर घ्यायची, वर आणायची, क्रिस्टल आणि गोल्डन मण्याच्या इथून खाली घ्यायची वायर. असं आपण एकूण 4 ठिकाणी बांधलाय आणि खाली आपण ह्याला 3 पिळे मारलेत, जेणेकरून आपलं हे फुल फॉर्म झालंय. आता अशाच प्रकारे आपण एकूण 9 ते 10 फुलं बनवू शकतो एका चोकरसाठी. आता कस्टमरने आपल्याला फोटो पाठवला होता, त्याप्रमाणे आपण हा चोकर बनवलाय. तर त्याच्यामध्ये त्यांचं जे मधलं फुल होतं ते मोठं होतं. तर ते मोठं फुल कसं करायचं, आपण रेग्युलर फुल 9 मोत्यांचं करतो, हे फुल 11 मोत्यांचं मी बनवलेलं आहे आणि त्याच्यामुळे मी पाकळ्या मोजतीये. म्हणजे मोठं फुल आहे ते आपण सेंटरला घेतलंय. लाल हिरवं लाल हिरवं असं आपण कॉम्बिनेशनने हे बनवतोय. तुम्हाला आवडत असेल तर मध्ये मध्ये मोती घाला 2 फुलांच्या मध्ये, किंवा गोल्डन मणी घाला, क्रिस्टल घाला. पण मी सजेस्ट करेन की काहीतरी 2 फुलांच्या मध्ये घाला की जेणेकरून जी मागची तार आहे ती विजिबल दिसत नाही, कारण पाकळ्यांचा जो व्ही शेप आहे त्या व्ही शेप मधून आपल्या तारा मागच्या विजिबल होऊ शकतात, दिसू शकतात. तर त्यासाठी मध्ये मध्ये काहीतरी जर टाकलं तर आपल्या चोकरची लेंथ सुद्धा वाढते आणि दिसायला ते खूप छान दिसतं. आता चोकरचा बेस तयार करण्यासाठी आपण 20 गेज ही तार वापरतोय. ही 20 गेजची तार आपण एका माझ्याकडे श्रीखंडाचा डबा होता त्याला लावून आपण कर्व करून घेतली. त्याला आधी शेप देणं गरजेचं आहे. कुठल्याही तुमच्या घरातला असा गोल डबा असेल तर त्याच्या भोवती लावून तुम्ही ही सरळ करून घ्या, सरफेसला लावून प्लेन करून घ्या. त्याच्यानंतरच आपण हे बांधायला सुरुवात करायची. तर किती घ्यायची, तर साधारण आपण इथे 1 फूट तार घेतली आहे. ही कमी पडली तर वाढवता येत नाही, पण जास्त असेल तर कधीही बरं, नको ती वायर आपण नंतर कट करू शकतो. या वायरच्या एका टोकापासून आपण ही फुलं बांधायला सुरुवात करायची आहे. अगदी टोकापासून नाही, थोडंसं बोटभर अंतर पुढे सोडून द्यायचं, कारण तिथे आपण लूप करून नंतर गोंडा बांधणार आहोत. तर कसं बांधायचं व्यवस्थित बघा. तारेला इकडच्या बाजूला 2 मोती घेऊन 2 वेढे द्यायचे, परत मागून वायर दुसऱ्या टोकाला पास करायची, तिकडच्या 2 मोत्यांना दोनदा वेढे द्यायचे, परत इथे दोनदा द्यायचे, परत इथे दोनदा द्यायचे. असं करून एकूण 4 वेळेला आपण एक फूल बांधणार आहोत. हात बऱ्यापैकी घट्ट हवा, खूप ओढाताण नाही करायची, जेणेकरून फुलाचा बेसिक शेपच निघून जाईल, असं करू नका. किंवा वायर तुटते पण, प्रचंड त्याला जर ताण पडला तर वायर ही तुटते, तसंही करू नका.
थोडं घट्ट बसेल इतकं ह्याला आपण प्रेस करणार आहोत. आता ह्याच्यामध्ये आपण हिरवा क्रिस्टल टाकतोय. क्रिस्टल टाकला किंवा जर गोल्डन मणी मोती काही टाकला तर मेक शुअर की त्याच्यामधून दोन्ही वायर पास होतील, त्याच्यामुळे फिनिशिंग चांगलं दिसतं. तुम्ही नथ करता, कुठलीही ज्वेलरी करता जी तारेपासून वायर रॅपिंग पासून बनवता, तर तिथे ही टेक्निक नक्की वापरा. दोन्ही वायर त्या बीडमधून पास झाल्या पाहिजेत, जेणेकरून फिनिशिंग अत्यंत छान दिसतं. तुम्हाला आता जरी वाटलं नाही तरी त्याचा जेव्हा झूम करून त्या दागिन्याचा फोटो बघता किंवा विक्रीसाठी तुम्ही दागिना बनवत असाल तर नुसताच दागिना न बनवता त्याचं फिनिशिंग चांगलं येणं खूप महत्वाचं आहे. ह्या पण गोष्टी मायने करतात की कधी कधी क्लासमधल्या ताई पण म्हणतात की अरे आज मी शिकले उद्या मी विकते, असं करू नका. थोडे पेशन्स ठेवा. आपण पहिले दहावीचा अभ्यास करायचा नाहीये. नेहमी स्टुडंट्सना पण सांगते की स्टेप बाय स्टेप जा आणि ह्याला अनुभव आहे. आज आपण वस्तू केली तर उद्याच आपण ती विकायची असं नाही होत. त्याच्यामध्ये मटेरियल शिवाय आपला हात बसणं ह्याही गोष्टी आहेत. स्वयंपाक करताना जसं आपण डायरेक्ट उकडीचे मोदक करत नाही, सुरुवातीला आपण थोडा भात लावतो, थोडंसं पीठ मळायला घेतो, तसं स्टेप बाय स्टेप आपण कुठलीही कला शिकताना थोडं थोडं सबुरीने घ्या, पेशन्स ठेवा, वेळ द्या आणि ह्या गोष्टी आपोआप हळूहळू तुम्हाला येत जातात. यात सातत्य हवं. आणखीन दुसरी गोष्ट, थोडं पेशन्स पण पाहिजेत. आणखीन मला एका ताई आत्ता जस्ट फोन आला होता, त्यांचं असं म्हणणं होतं की दुसऱ्यांना कशाला शिकवता, शिकवण्यापेक्षा तुम्ही विकत का नाही ज्वेलरी. मी जर शिकले तर मी कोणाला शिकवणार नाही, कारण त्यांनी माझा बिझनेस कॅच केला तर. तर हा चोकर बनवता बनवता यासाठी मी तुम्हाला नक्की सजेशन करेन की कोणी आपलं कला चोरून घेऊ शकत नाही. जी आपल्या अंगात कला आहे ती आपलीच असते, ती कुठलीही असू देत. आणि दुसऱ्याला शिकवलं तर आपलं ज्ञान कमी होणार आहे का त्याने? नाही, ती वस्तू नाहीये, ते नॉलेज आहे. आणि खरंच शिकवा, जे तुम्हाला येत असेल, चांगल्या गोष्टी असतील ते नक्की दुसऱ्याला पास आउट करा. त्याचं त्याने भलं झालं तर चांगलीच गोष्ट आहे. आणि असं नका समजू की अरे मी शिकवलं किंवा मी फोटो पाठवले तर ती चोरेल आणि ती बिझनेस करेल. करू दे, स्वामी कृपेने तिचंही चांगलं होऊ देत, आपलंही भलं होऊ देत. आणि महाराष्ट्रात जरी तुम्ही ही ज्वेलरी धरलीत की ही महाराष्ट्रात विकली जाते किंवा महाराष्ट्रात याचं जास्त चलन आहे अशा मोत्यांच्या ज्वेलरीचं, नथींचं वगैरे, तरी महाराष्ट्रात एकूण महिला किती आणि आपण किती मार्केटपर्यंत पोहोचू शकतो, अनलिमिटेड आहे. हे विक्री किंवा याचं बनवणं अनलिमिटेड आहे. तुम्ही वाढवाल तितकं हे वाढवू शकतं.
तुम्ही फक्त तुमच्या घराच्या आसपासचा विचार करू नका, तुमच्या मैत्रिणी, तुमचे नातेवाईक अजिबात नाही. बियॉन्ड that limits नाही आहेत तुमच्या करण्याला. तुम्ही कितीही हे करू शकता, कितीही वाढवू शकता, फक्त इच्छा ठेवा, तुमची मानसिकता स्वच्छ ठेवा, निर्मळ ठेवा. शिकवण्याची किंवा कोणी शिकायला आलं, अगदी कधी कधी फ्रीमध्ये सुद्धा आपण शिकवतो. असं नाही की सगळ्याच गोष्टी पेड असतात. पैशांसाठी काम करायचं असतं तर आपण नोकरी केली असती. कला आहे ही, तर त्याचा मान ठेवा. एवढंच मला मी प्रत्येक व्हिडिओ थोडं थोडं सांगत असते, जे मला वाटतं. इतके वर्षांचा माझा अनुभव आहे व्यवसायाचा, त्याच्यातनं मी सांगत असते. आता आपण हा चोकर जवळजवळ कम्प्लिशनला आणलाय. एका पाठोपाठ एक आपण फुलं बांधत गेलोय. आणखीन जेवढ्या तारा असतील त्या मागच्या बाजूला दाबून घ्यायच्या. तुम्हाला अजूनही शंका वाटत असेल की नाही माझं फिनिशिंग चांगलं येत नाहीये, तर मागच्या बाजूला B7000 नावाचा किंवा स्टिकी ग्लू जो येतो तो लावा आणि 24 तासांसाठी सोडून द्या, म्हणजे तुमचं जे चोकर आहे तो घट्ट बसतो. आता शेवट कसा करायचा, तर शेवटी मी एक क्रिस्टल घातलाय, गोल्डन मणी घातलाय. एक करंगळी म्हणजे एक लूपचं माप, एक करंगळी आपल्या शेवटच्या बीडच्या पुढे ठेवायची, तेवढी वायर कट करायची आणि आपण गोंडा तिथे लावून घेतो. गोंडा तुम्ही कुठल्याही क्वालिटीचा घेऊ शकता. बेसिक गोल्डन जो गोंडा आहे तो मी इथे वापरतीये. एक आकडा करून घेतलाय मराठीतला, त्याच्यामध्ये आपण हा लूप केलाय आणि तो लूप आपण दोनदा कर्व करून बंद करतोय, म्हणजे अजिबात गोंडा कितीही वापर झाला तरी तो हलणार नाही. जसं आपण डावीकडे केलं तसंच सेम उजवीकडे सुद्धा करायचं आहे. एक्स्ट्रा वायर ही राहिली आहे ती काय करायची, तर ते एक्स्ट्रा वायर ठेवून द्यायच्या. कधी छोटीशी बुगडी करायला किंवा छोटीशी नथ नोजपिन करायला आपण ही वापरू शकतो. पण कमी झाली तर ही आपण तार चिकटवू शकत नाही, त्याच्यामुळे वाया जाऊ देत. बऱ्याच गोष्टी वाया जातात. सुरुवातीचे दागिने पण असेच आपले ट्राय अँड एरर मध्ये वाया जातात. हरकत नाही, तरी पण प्रयत्न करत राहा. प्रत्येक दागिना अगदी फिनिश होईल असं नाहीये. जेव्हा तुम्ही 10 नथी बनवता तेव्हा 11वी नथ कुठेतरी जाऊन तुमची एकदम परफेक्ट लेवलला जाते. सेलिंगसाठी बेस्ट असते. झूम केला तरी कुठलाही तारा दिसत नाही, तिथपर्यंत ती येते. पण त्यासाठी 10 नथींचे पेशन्स तुमच्याकडे असले पाहिजेत आणि ते ठेवा. तर इथपर्यंतच व्हिडिओ होता आपला. ह्याची परचेस कॉस्ट साधारण 200 रुपये आहे. पूर्ण हा ज्वेलरी बनवण्यासाठी तुम्हाला 200 रुपये खर्च येऊ शकतो, कारण ट्रिपल लेअरचे चांगल्या क्वालिटीचे मोती आहेत. आणि सेलिंग कॉस्ट याची आपल्याकडे 900 रुपये आहे विथ इयरिंग्स, स्टडचे इयरिंग्स येतात. अशा प्रकारे आपला हा चोकर कंप्लीट झाला आहे. मी कस्टमरची पूर्ण ऑर्डर शेवटी दाखवतीये की काय त्यांनी ऑर्डर केलं होतं आणि हार्डली 3 दिवसात आपण हे पूर्ण केली ऑर्डर.
आणखीन मुंबईला ही ऑर्डर द्यायची होती, मी राहते पुण्यात, तर ही मुंबईला आपण पाठवली आहे. एक मोठा 36 इंचाचा त्यांचा नेकलेस होता, त्यानंतर झुमक्याचे इयरिंग्स होते आणि हा पूर्ण चोकर जो आता आपण केलाय, फुलवा चोकर याला म्हणतात. आणि नथ आहे फुलवाची, 3 फुलं एकत्र केली आहेत, त्यापासून प्रेसची नथ बनवली. इथपर्यंत व्हिडिओ बघितला त्यासाठी खरंच धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.